मराठा आरक्षणाबाबत राहुल गांधी काहीही बोलले नाहीत. अंबादास दानवे. शिवसेना जातीच्या नावानं चाचणी करणार नाही. शिवसैनिक आणि संघटना म्हणून शिवसेनेच्या विचाराने उमेदवार देता येईल. शिवसेना जात धर्म बघून उमेदवार देणार नाही. आतापर्यंत असं कधीही झालेलं नाही. मला निवडणूक आयोगातील तांत्रिक कारण माहीत नाही. केंद्रात सत्ता भाजपची असल्याने निवडणूक आयोग भेदाभेद करत असेल. सत्ताधारी सत्तेचा माज आल्यासारखे वागत आहेत. काही आमदार गणेश उत्सवात गोळीबार करतात. कार अपघातात वेगळा न्याय दिला जातो. कायदा आणि न्यायव्यवस्थेच्या चिंधड्या उडवल्या जात आहेत. महाराष्ट्रात यापूर्वी असं कधीही घडलेलं नव्हतं. विजय वडेट्टीवार म्हणतात ते सत्य आहे. जास्तीत जास्त जागेवर सहमती झालेली आहे. त्यांनी दिलेला आकडा मला सत्य वाटत नाही. आरक्षणाबाबत राहुल गांधी काहीही बोलले नाहीत. मीडिया आणि भाजप खोटारडी आहे. ajitpawar यांनी घरातल्या कुटुंबाला फसवलं आहे. आता ते कार्यकर्त्यांना फसवत आहेत. हे सर्व भारतीय जनता पार्टीमुळे होत आहे. इम्तियाज जे बावनकुळे शिरसाट यांच्याबद्दल बीफ खाण्याबद्दल बोलत आहेत ते सत्य असेल. पूर परिस्थिती भागात कोणत्याही पक्षाच्या नेत्यांनी संवेदनशीलपणा दाखवलेला नाही की जो दाखवायला हवा. आपण शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी जातो आहोत याचा विचार सर्वच लोकप्रतिनिधींनी केला पाहिजे. इम्तियाज जलील यांचा शिवसेनेशी कोणताही संबंध नाही हे मी पुन्हा एकदा स्पष्ट करतो. महाविकास आघाडी सामंजस्याने राज्यात उमेदवार देणार आहे आणि सामंजस्याने निवडणूक लढवणार आहे. मोदी याआधी कुठल्याही न्यायाधीशाच्या घरी गेले नव्हते. गणपतीवर एवढं प्रेम का उफाळून आलं हे माहीत नाही. आरक्षणाच्या बाबतीत मनोज जरांगे पाटील यांची फसवणूक होत आहे आणि म्हणून आंदोलन सुरू असल्याचं घणाघाती आरोप शिवसेनेचे नेते विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना केला आहे.
काही ज्ञान नाही, परंतु निवडणूक आयोग सुद्धा केंद्र सरकारच्या किंवा भारतीय जनता पार्टीच्या गाईडलाईननुसारच चालतो हे स्पष्ट होत आहे. आणि लोकसभा सचिवालय सुद्धा भारतीय जनता पार्टीच्याच अंडर आहे, त्यामुळे भेदाभेद करण्याचा ते सातत्यानं प्रयत्न करत असतात.
दानवे साहेब.
राज्यात राज्यात सत्ताधाऱ्यांची दादागिरी वाढली आहे का, असा एक महत्त्वाचा प्रश्न येतोय. एकनाथ शिंदेचे शिवसेनेचे जे आमदार आहेत महेंद्र थोरवे यांनी सुरक्षा रक्षकाला मारहाण केली.
पण सत्ताधारी पक्षाचे लोक या पूर्ण महाराष्ट्रात सत्तेचा माज आल्यासारखं वागतायत.
उद्धव दोन तीन
आमदार त्यांच्याच पक्षाच्या कार्यकर्त्यांना पोलीस स्टेशनला गोळ्या मारतात, काही आमदार गणेशोत्सवात गोळीबार करतात, काही आमदार अधिकाऱ्यांना मारहाण करतात. वाटतं एक तशाच पद्धतीनं भारतीय जनता पार्टीच्या नेत्याच्या मुलांनी एक कार ॲक्सिडेंट केला, त्याच्यातून त्याला वाचवलं जातं. पोर्शे कारमधल्या आरोपीला वेगळा न्याय लावला जातो, भाजपच्या अध्यक्षाच्या मुलांना वेगळा न्याय लावला जातो. मला वाटतं कायदा आणि सुव्यवस्थेच्या अक्षरशः चिंधड्या आहे या महाराष्ट्रात. ह्याच्या आधी कधीही अशा उडल्या गेल्या नव्हत्या, एवढ्या आताच्या सत्ताधाऱ्यांनी उडवलेल्या आहेत.
महाविकास आघाडी.
Bureau report, S B N Marathi, Beed.